आषाढी एकादशीनिमित्त पनवेल येथील नामदेव शिंपी समाजाच्या पुरातन श्री विठ्ठल मंदिरात पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या पत्नी वर्षा ठाकूर यांच्या हस्ते रविवारी अभिषेक आणि पूजन करण्यात आले. गेल्या महिन्याभरापासून पंढरीच्या विठुरायाला भेटण्यासाठी आतुर झालेल्या वारकऱ्यांचा मेळा पंढरपुरात दाखल झाला आणि अवघी पंढरी विठ्ठल रखुमाईच्या नावाने दुमदुमून गेली. रविवारी सर्वत्र आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी झाली. यानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही पनवेल येथील नामदेव शिंपी समाजाच्या पुरातन श्री विठ्ठल मंदिरात आमदार प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या पत्नी वर्षा ठाकूर यांच्या हस्ते विठुरायाचे आणि रखुमाईचे पूजन करण्यात आले. यावेळी भाजपचे पनवेल शहर व्यापारी मंडळाचे माजी अध्यक्ष परमेश्वर गिरे, स्वाती कोळी, शिंपी समाज मंदिर देवस्थानचे अध्यक्ष विनायक आत्माराम नाझरे, सदस्य नरेंद्र कापडेकर, संजय कसबजे, मयुरेश मांढरे, मंदार खुर्द, संजय मुळे, दिलवेद माळवदे, मधुकर नाझरे, अशोक नाझरे, सचिन नाझरे, मीनल बागडे, विजया नाझरे, अर्चना नाझरे, राजश्री भांबुरे, स्मिता मुळे, सौ कसबजे यांच्यासह नामदेव शिंपी समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.